झाले काय उद्योग रे आज?
बसायचा.
ते तर रोजच करतो आपण.
<laughs>
दुसरं बसा बसा, या इथे, या मध्ये.
अरे अरे काय चाललंय पोरा? जालू काय चाललंय रे बाबा?
बसलो.
अयो टेका माग टेका.
श्यामा.
झाले पण महिना दीड महिना झाला अण्णा अशी उदासच दिसते बघ ना चेहरा त्यांचा.
हा बघ ना कसा पडलाय.
दर्दे दिल दर्दे जिगर दिल ने बनाया अपने, पहले तो मैं शायर था आशिक बनाया आपने, दर्दे दिल दर्दे जिगर.
दिल दर्द जिगर में जलाया अपने बनाया अपने ने ने दिल दर्द जिगर.
अरे पोरा हो, तुमचं बरोबर आहे, तुम्ही काय उगच नाही चेष्टा करायची.
चेष्टा काय त्याच्यात आता?
त्याच्यात काय
आता बाई म्हातारी 2 महिने झाले नाही माझ्याजवळ, म्हणून तुम्ही मला छेडता ना.
<laughs>
नाही तसं नाही, तसं नाही अण्णा, तसं नाही.
रे अरे अरे मग
म्हातारी गेली आम्हाला माहिती, पण म्हातारी गेल्यावर तुमचं जे चाललंय ना त्याच्यावर आम्हाला हसायला येतं, बाकी काही नाही.
हसायला येतोय.
काय मूड नसतो तुमचा, एवढं काय गेली गेली.
हे श्यामे, तू नानीचे फोटो पाहिले का त्या तिचे?
ती सारस बघितली
हा आयला काय ड्रेस, काय गॉगल,
पंचबिटरी आलं भारी. माझ्या करते तिथं नानी एवढं काय हे अण्णाला कळत नाही. जायचं पुण्यात राहायचं मस्त वेगळी, तर हे इथं राहतंय म्हातारा काय खरे. हाय का हाय का हाय का, बघ बघ कसं करतंय बघ.
अरे यार खरं पोरा हो वाईटच.
काय वाईट आहे याच्यात?
काय वाईट आहे.
ते काय यार म्हातारी नाही बघ ना, बेस्किटाव दिवस काढितोय. माय खरंच वाईट परिस्थिती. तुम्ही हसाता बर का, तुम्ही म्हातारे होता आणि तुमची म्हातारी गावाला जाईल
<laughs>
आता म्हातारी जाल्याची बायको तर पहिलीच नाही,
तेव्हा कळन.
पहिलेच गावाला आहे.
त्याला कुठं म्हातारी व्हायची, तिकडंच म्हातारी होईन इकडं म्हातारा.
कळन तुम्हाला, कळन तेव्हा. अरे पण होतं एखाद्याचं नशिबात असतं. काय करतो आता मग, काय करू काय करू तरी काय सांग.
काय करू म्हणजे तुम्ही जायचं मिलिंदकडे राहायचं तिथं, तुम्हाला काय मिलिंद सांभाळत नाही काय?
हा मग हा
हा
नाही रे यार, काय होतं त्या फ्लॅटमध्ये ना, ते संडासात, बाथरूमात, किचनात, इथं कसं होतं, शेताकडं ध्यान राहतं, देवळात येतो, <laughs> पारावर बसतो.
हा
जाल्या मुळात आहे ना अण्णालाच करमत नाही पुण्यात, माहितीये का?
मला खरं खरं
हा
इथे सवय लागलेली.
हे खरं करमत नाही राव, पण बरोबर का ह्याला हे होतंय बरं का, कसं तरी राव.
<laughs> कुछ कुछ होत आहे.
हा कुची कुची होत आहे.
होतंय भाऊ.
ए नानी ना काय शिल्पी टाकी तरी आता अरे रोज बघतो मी.
स्टेटस पाहतो काय ना तू?
<laughs>
तुम्ही बेकार आहे राव, तुम्ही माया खापल्या काढिता दुखावरच्या ना.
<laughs> नाही हो,
नाही मी दुखी म्हणजे माया खापल्या काढिता ना तुम्ही, मी नाही हे चाललो भाऊ.
म्हातारपणात ना, म्हातारपणात बायको असली पाहिजे नाही तर माहितीये का?
नको नको नको, तुम्ही बेकार आहे झाला, तुम्ही रडायला लावताल मला.
कोई मिल गया
अरे नाही बायको एखाद्याची म्हातारी नाही म्हणजे रडायला लावताल तुम्ही
कोई मिल गया.
मेरा दिल का.
मला.
बसा इथं, बसा, कुठं
बसा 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 जाऊ दे.
अरे राव काय असं असतं राव.
जायले? चप्पल अण्णा बघ, एक चप्पल त्यांची घातली, एक चप्पल बाई घातली होती ते ना.
आणि एक <laughs> दिसायला कमी झालं का काय?
नाही नाही
मग
मस्त दिसत हे नको तुमच्यात नको भाऊ.
चप्पल पपवून घाला, मग घालताना परत.
<laughs>
तुम्ही ना, तुम्ही एखाद्याच्या दुखाला ना तुम्ही टांगू टांगू आणता आणि एखाद्याला.
दर्द दिल.
अरे आहे म्हातारा बाजू मला नाही करमत भामी वाचून. मग एवढं एवढं खडूसवानी बोलत फार फार. अरे बेकार आहेत राव तुम्ही.
परदेसी परदेसी जाना नहीं जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के.
परदेशी जाना नहीं, अनाला छोड के, अनाला छोड के,
चल मजा घेऊ, मजा घेऊ, चल चल. परदेसी जाना नहीं जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा दिल ना लगाना.
काही भूल न जाना.
अरे तुम्ही अरे ऐका ना राव, का माग लागले? मला बसू दे एकट्याला निवांत राव.
काय केलं अण्णा आम्ही?
लय वैताग आणला तू. अरे माझं दुःख मला ऐकून तुम्ही कतारा देता. ए श्याम्या निघ बरं, ए झाले उठ निघ इथून.
आईला काय राव अण्णा, चांगला आपण म्हणतो बस हो माणसापाशी करमत नाही म्हणून तर आम्हाला दाखवून देतो.
मग अरे काय खपल्या काढी आणि परत तारा देता आणि परत परत हे करता, पाया पडतो. जा बाबा हो, हे जा जा पळ पळ.
भूल न जाना भूल न जाना पर.
चिडचिड न करायला मला द्यायला एक तर बाई मनस्थिती नाही चांगली राहू द्यायला. ऐकत नाही. काय रे झाले काय तर
अण्णा काय आलं?
काय नाही रे फोटो बस काय
काय म्हणतो ते दोघं कलगुती रे, बघितलं मी काय झालं होतं?
काय राव डेपोटी, त्या दोघांनी लय त्रास दिला राव. त्या म्हातारीहून सारखी म्हातारीची आठवण काढून द्या. ती म्हातारी जाऊन बसली, 2 महिने झाले लेकाक. मला बरं तिथं करमत नाही, जमत नाही शहरात बरं का. खरं कोणल्या म्हणून तुझी म्हणजे इथं शेताची काळजी. मस्त डेपोटी, लय लय दुःख होते, लय आठवण येते म्हातारीची. आणि हे याच्यात आणि मला आणखी त्रास देतात म्हातारी म्हातारी राव.
या आड मोठे जाऊ नका म्हणून घे, पोर आहे, चेष्टा करते तुमची टिंगल्या, त्यांना काय आता काय कळत आहे.
मी तापलो आज, म्हणलो वा बाहेर जायला. आपण थोडं समजून घ्यायचं, वय काय त्रास काय होतो.
मी सांगतो त्यांना, मी सांगतो नका.
हा ना, तेवढं सांगा.
जेवण केलं का तुम्ही?
नाही आता रातचं खाल्लं होतं आहे, सकाळी थोडासा शिल्लक आहे.
रातचं काय आलं का तुम्हाला म्हणतो दिवसा डबा आणून देत जाईन तर.
नको डेपोटी, कणी काय होतं मन नाही लागत, गोडाही नाही गिळत नाही व्हायला. ते म्हातारी नाही ना होत आता. ऐका ना, काय होतंय, रातचं खाल्लं म्या आणि सकाळी चहा आणि बिस्किट 2-4 खाल्ले आणि रानात जाऊन आलो आणि बसलोय.
हा
माझं दुःख मला आणि इथं चाले हे 2 काटे माझ्या डोक्याला शिन झालाय हो.
ते आता नाणे बी ते मिलिंदचं पोरग लहान आहे त्याच्यामुळे थांबले असेल. हा 2 मिनिट तुम्ही जाय ना, या ना चक्कर मारू, तुम्हाला तर म्हणलं मी तुम्हाला तिथं करमत नाही.
काय पण नाही ना जमत. शहराचं इथली सवय लागली शेताची, गावाची. इथं पाराव मंदिरात 4 जण भेटा त्यात, बरोबरीचे गप्पा होत्यात. काय करू तिथं कोंडल्यावानी होतो जीव. हे पण डेपोटी ह्याची म्हातारी कस तरी हे भाऊ जायच्या यायला अवघड आहे हो.
तुम्ही काय आता नाही तर नाही पोरावाने एवढं हे करायला लागले, काय एवढं काळजी करताय? तुम्हाला जायचं का? देऊ पैसे, येतात जाऊन.
नाही नको भाऊ, नको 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 नको, ए नको, मी नाही जाणार तिच्याकडे, नाही जाणार.
हा तुम्हाला जायचं नाही आणि काहीच नाही. हा
ती गेली ना ते लेका तिचा, तिला ते नातून ती तर रमली ना, रमू दे, काय व्हायचं होऊन दे, माझं झालं.
बरं नका तळतळ करू. संध्याकाळच्या डबा मला आता मी नाही, संध्याकाळच्या डिगेकडे पाठवून देईन. हो हा
थोडंच पाठव यायला काय ते आता शिळं पडत आहे ते थोडंच पाठवून द्या. हा आणि त्या दोघांना सांगा भाऊ नका मा.
बरोबर चालेल, मी सांगतो, बोलतो बोलतो नका त्यांच्या नादी लागू, द्यायच्या हाकून टिंगलेवारी काय त्याला एवढे करते.
अण्णा झोपले तो डबा.
ठीक आहे, नको गाड्या डबा.
हा का बरं?
नाही नको आता. कधी ना मला आहे ना माहिती आहे, अण्णा इच्छाच नाही राहिली, ती इच्छा उडाली. तू आहे ना ह्यो डबा घेऊन जा, घेऊन जा.
अहो चार तास बरं वाटेल, तात्या देईन फिरायला.
अरे डिग्या, माझं ऐक, माझं तुला ऐकायचं येतंय का? मी इथं आहे ना मुरमुऱ्या खाईन नाही तर बिस्किटं खाईन. ह्यो डबा घेऊन जा, तो डेपोटीला सांग ते नको मला, नको डिग्या.
द्या इकडं.
अरे भाऊ नको मला काय तू हे बघ आता तुझ्या पाय पडू का भाऊ?
अहो अहो अण्णा चार तास लय नाही बरं, ते डेपुटी मला थवळतीन तर डबा तो माझा.
डिग्या तू ऐकतो का? तुला कळत नाही काय सांगितलं? तो घे डबा आणि त्या डेपोटीला जाऊन सांग. उठ उठ डिग्या, उठ उठ. अरे डिग्या उठ. तू मला आहे ना, अरे ह्यो डबा घेऊन जा, मला परत डबा देऊ नको.
बरं मी गेल्यावर जेवा, पण जेवा.
त्या डेप्युटीला सांग अजिबात देऊ नको. मी माझं कसा दिवस काढी तर मुरमुऱ्या काय नाही तर बेस्किट काय, डबा नको. तू घास येतोय डबा, वाय तिकडे जा तिकडं, अजिबात नको. मला इच्छा नाही राहिली माही अन्न नावाचा.
झालं ते श्याम्या.
अरे यार ते पाडशीन तू येडून का करतो आपलं ते दुकानदार खवळ ना आपल्याला, येडून नको करू.
दुकानदार काय खावळायचे?
हे हे अरे अण्णाला काय होतंय?
हा ए अण्णा
अण्णा अण्णा, अहो काय होतं अण्णा? इकडे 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 अण्णा हळू इकडे इकडे इकडे, हळूच घे हळूच घे.
चक्कर चक्कर आले,
काय होतंय काय?
चक्कर आले श्यामा.
बस ए मी डेपुटीला फोन करतो. नीट अरे नीट बसव ना अण्णा.
हा
तू पाय निघून घे, पलीकडून घे पाय. काय बाबा नीट धर, मागून द्या कधी
श्यामा चक्कर आली रे जरा.
हा कस काय? लाव ना फोन.
लावलाय ना, थांब ना. उचला ना डेपुटी.
तुझा फोन बी तुझा सारखा राव.
हॅलो, हा डेपुटी, माझं काय नेहमीच. अहो इथे ना अण्णाला चक्कर आली माझ्या दुकाना पुढं. लवकर या तुम्ही, दवाखान्यात घेऊन जावं लागेल. कस तरी करते ते. हा या लवकर. बरं वाटतंय का आता?
हा
जेवले होते का?
नाही भाऊ, नाही.
काय का
काय झालंय?
काय
अहो आम्ही दोघं ज्याला आम्ही गप्पा मारीत बसलो होतो, इथून पाहिलं तर अण्णाला चक्कर आल्यासारखे पडायला लागले म्हणून धरून पटकन बसले इथून तुम्हाला फोन लावला आणि जेवले बी नाही ते.
हा अरे चक्कर यायची नाही तर काय, रात्री डबा काल पाठवला होता, जेवले नाही ते.
हा ना, नाही जेवलो भाई डेपोटी. मला खरं सांगू का, मला गोडच लागत नाही भाऊ अन्न. याला काय करावं काय कळा ना भाऊ. आणि
या अण्णांनी आहे ना लई धसका घेतलाय नानीचा, काय करावं आपण तरी.
लय चिडची.
मला एक कळत नाही, तुम्ही कमून हे कल्पना करता? हा नानीला आधी जा म्हणले, आता आम्ही त्या टायमाला होतो, ती नव्हती जात. जा म्हणले, आता तिथे गेलो ती रमली, मग यांना बोलले तिकडे कमून जाय ना ती.
यांनी जायला पाहिजे, यांचा जीव इथं गावात अडकला त्या शेतीत आणि त्या घरात, यांना जावं ते तिथं.
अरे 2 महिने काय राव त्याचा ते नातू बितू घेऊन बसली. माझा कोणी विचार नको करायला. मी म्हणायला पाहिजे, मी पाया पडू का प्रत्येक फोन करू बोलू का? तिचं काम नाही का म्हाताऱ्या माणसाला जपायचं राव? तुम्ही मलाच कसे बोलाता?
अहो तुम्ही आम्हाला सांगा, तिला फोन करून सांगितलंय का तुम्ही ये म्हणून? ते वाट बघत आहेत, तिनं यावं बळजबरीनं. आणि तिला वाटतं म्हातारं आहेत आपण गावात सगळे बघतो, म्हातारं रमत असन.
हा
बरं आता मला माहिती आहे, ठीक आहे, यांचा दोघाचा लय जीव आहे. मग आधीच पाठी त्यांनी सांगायचं 15 दिवसात मागं ये, महिना झाला 1.5 महिना झाला, हे स्वतः कुठं म्हणतात की तू ये म्हणून. यांचा एक एका पोरा नडतोय. बरं आता त्यो आता धसमुसळे स्वभाव चालतो का आता? आता आपलं वय झालंय, जेवा खावा जरा थोडं रमायचं, संध्याकाळी मंदिरात यावा, 4-5 घर आहे सगळे तिकडे हिंडावा.
हाय हाय हाय, कशी बडबड करत आहे का तोंडात तोंडात, ही सवय जायची नाही अण्णाची.
चिडचिड झाली भाऊ आपली ना, तर आता कण तर निघत नाही, तुकडाही नको, ती नानी नको, भामी नको. ए मरू दे यायला जे नशिबात करू काय सांगा ना, काय करू राव तुझ्या.
तुम्ही नाणीला फोन लावा बरं, लाव घ्या बोलून नाणीला, याशिवाय व्हायचं नाही नीट.
हा लावा बरं फोन
मी करतो मिलिंदला फोन थोड्या वेळाने, पण ह्या माणसाला मी सांगतो
लावा.
ए नको फोन पिन नको लावू, ए अजिबात नाही, तिला त्या डंगरीला फोन नको करू माव ए मी
हाय का बघितलं हे जे आहे ना, हे धसमुसळेपणा आडमुठेपणा हे नडवतो यांना. हे चक्कर यायचं कारण ते परवा दिवशी धरून ना नानी आली नाही, त्याच्यामुळे हे जेवली नाही. काय सांगा मला तुम्ही?
हे असं आहे तुमचं, ते म्हणतात ना साठी बुद्धी झाली नाठी, तशी परिस्थिती आहे अण्णाची.
नाही जेवलं पण तिला नको. हा काय म्हणा, तिचं काम नाही का यायचं, ते म्हातारीला नको काय लागायचं, इथं जीव नाही का माझा? अरे शेजाची बायको राव, तिला कोणी समजून सांगायचं, तिचं लेकरू नातू तिथं रमली, मावा जीव नाही रमत, शेत इथं घर इथं.
अहो अण्णा तिथे बी आता मिलिंद कामाला जातो, त्याची बायको कामाला जाती, लेकरू घरी राहता म्हणून थांबली नानी तिथं. आणि नानीला वाटलं तुम्ही इथे व्यवस्थित येत म्हणून नानी थांबली, नाही तर नानी थांबली असती का?
अण्णा आयुष्य काढलंय तुमच्यापाशी, मला माहिती आहे नानीचा तुमच्यावर किती जीव आहे. आता तिथे गेली जरा थोडी नातात रमली नाही आली, तुम्हाला तिकडे बोलत होते. बरं काय इथे काय तुमचं घर पळून चाललंय का? 2 महिने जा ना बोलत होते
बरं फोन लावित होतो आम्ही, फोन लावून द्यायना.
नाही नको भाऊ, हे सामान नको, फोन नको, काय नको, मोर व्हायला आपलं मला काय झालं माहिती का, बधीर झालो याडा मी
हे असं आहे का
तुम्ही.
विचाराने.
आता घेतो मग बस यांना दवाखान्यात घेऊ थोड्या वेळाने, त्या मिलिंदला फोन करतो, म्हातारी येईल. आणि अण्णा तुम्हाला सांगू का, हे बघा काहीतरी मजबुरी असती. मिलिंदला आता ना पोरगा त्यांचं ते डोक्यात ते बी की मिलिंद कायम येत नाही, कसं येईल, त्याला बी नोकरी असती, हो त्याला बी बायको बघायची, नोकरी बघायची, पोर बघायची, सगळ्याच गोष्टी हे करायच्या.
मग?
तर तुम्ही थोडं जरा हे करा ना, आपल्याला वाटतं गावाकड की पोरं गावाकड काय येत नाही.
बरं ती सोय चांगली आहे बरं का अण्णाची, पण अण्णा थांबत नाही.
हा अण्णाला सवय लागली आहे
नाही भाऊ,
मिलिंदच्या पोरांमुळं करमत असेल तिथं नानीला.
असं आहे.
हा
हा
बरं एक काम करा, हे बघा त्या मिलिंदला दोष नका देऊ, नानीला दोष नका देऊ. मी नानीला फोन करतो, मग मिलिंद तिला आणून घालीन किंवा ती येईल. पण आता काय करा, डोक्याला ताप करू नका घेऊ. तुम्ही काय करता विचार करीत बसता मनस्ताप किंवा दसमुसळेपणा आडमुठेपणा सोडून द्या. काही ना काही प्रॉब्लेम असतील सिटीत बी, सोप्या गोष्टी नाहीत.
हा
समजून घ्या.
आणि दिघेकडे मी डबा पाठवून देतो, ए यांना जेव घाला रे, यांना घेऊ नेऊन जा.
आणि जेव जेव घालू त्यांना.
आणि थोड्या वेळाने काय करू,
हा का दवाखान्यात जायचं का नाही तर मग दवाखान्यात घेऊन जायचं का?
नको चक्कर आली नको, दवाखाना नको,
दवाखान्यात झालं त्यांना झालं काही नाही, ते टेन्शन घेऊ घेऊ आणि दसमुसळेपणा झालंय.
तुम्ही काय करा, दियाकडे डबा पाठवून द्या.
काय नको.
ज्याला आम्ही आहेत, आम्ही बळजबरीने खाऊ घालतो त्यांना 4-4 घास
हा बघ आता आडमोठेपणा जर केला ना मी गाडी करीन आणि तुम्हाला गाडीत कोमी नेऊन घाली पुण्याला.
थेट पुण्याला.
हा
हे डेपोटी तू काय गाडी बिडी करू नको, मीच जातो आणि मी 2-3 दिवस लेकरा बाळात राहतो आणि मीच त्या म्हातारीला पुढं घालून घेऊन येतो गाड्या.
हा आता कसे ताळेवर आले. एक काम करा, आम्ही तुम्हाला परदेश स्टँडवर सोडतो, आजचे दिवस राहा, उद्याचे दिवस आहे ना निवांत झोपा, जरा थोडं शांत होता. आणि काय करू परदेश तुम्हाला स्टँडवर सोडतो आणि या 2-4 दिवस जाऊन जरा नातात पोरात रमा आणि म्हातारीला गोडीने घेऊन या.
इथं आले का तुमचे भांडणं किती दिसले, मग आम्ही परत गाडी करणार आणि तुम्हाला दोघाला नेऊन घालणार, नाणीला नेऊन घालायचं परत, आईलाच मोडून द्यायचं.
दोघांना नाही मग नांगरत नेऊन घालायचं, या म्हाताराला इथंच पडून द्यायचं तसं.
आता हसायला लागले नानीकडे जायचं होतं.
हा हृदय वसंत फुलताना.
वसंत फुलताना प्रेमात रंग यावे.
प्रेमात रंग या नाही.
ए घरी नेऊन सोडा, पडन बिटन मात्र.
चल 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 चल.
काय येऊ मी?
नाही नाही नाही, जातो जातो, चला चला चल.
जा जा जा, चाल.
हा हळूच जा, डबा आला खा जरा.
माझी ना मस्त रील काढा. मी आहे ना या नारळाच्या पाठी मागून येतो हे घेऊन.
हा.
फेमस होईन ना मग.
अरे ये.
हा चल घे चल. आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव.
वा वा मस्त झाले ना.
बस आता किती काढीत हो? कशी ते दाखव. दिघ्या एवढी खास नाही आली राव.
येस ना राव.
हे ना परत घे बरं तू.
अरे
द्यायचं
हा
हा काही हातात चांगलं वाटत नाही माया.
बर. काय होतो याच्या, तुला फेमस व्हायचं म्हणलं.
नाही नाही राहू दे, भारी दिसत वाटतं. घे चल.
बघितलं कशा आल्या?
बघतोय ना.
अरे काय बघतो, काय बघतो?
हा योग्य बघ ना काय तो नारळाचा गड.
अरे झाल्या ते रील काढून राहिले माहितीये का तुला?
हा
आणि ते डिगेल तर खरंच अक्कल नाही भाऊ काही. काम ते सोडून देतो आणि डेपुटी त्याच्या भरोश्यावर बसत येत. हा
नाही नाही त्यांना रेटू मी धरून आता.
आय नको हे बाबा, जाऊन तिकडे यो गेला तर असं वाटत मी काय महाराष्ट्राचा मोठा रील स्टार आहे का काय तेच कळत नाही. काम धंदा करावा, अभ्यास करावा, नोकरीला लागावं. हा ते दिलं सोडून कुठं नाही करतो.
काय माहित पोरींसाठी करीत असेल श्यामी त्यो.
ए पण झाल्या ते झालं सगळं खरं, पण आपल्या रंगाचं बेरंग होईन त्याचं काय?
हा काय हा राव ते बी खरंय.
त्यांच्या समोर केलं सगळ्या गावात बाबाडा करतील ती.
एक तर चोरून येतो आपण.
मग मी काय म्हणतो माहिती का, काही करून आपल्याला ना यांना इथून पिटवून लावा लागेल.
हा हा अरे रेमटू नाही गेले तसे ते. चल ये काय
एक काम करू, ऐक हे आहे ना इथे ठेवू, हा आणि मग त्यांच्याकडे जाऊ.
हा चालतंय ना.
हे ठेवून तिथे लपून ठेव व्यवस्थित.
हा तुला लय असं व्हायचं, हे काम करायचं. चल
ते जालन ते आले बुवा आता.
का रे? हा काय इथं?
काय रे हा
हा
अय अय
ए मला काहून मार राहिले तुम्ही?
हा इथं काय तुमचं काम?
कम मारायला म्हणजे कम नाचतो रे
दारू पिऊन आले काय तुम्ही?
कोण?
ए
अय प्याताड कुणाला म्हणतो?
हाणराय त्याला हाणलं.
काय आणलं म्हणजे बघत कसा होता तू माझ्याकडे?
काय लहानलं म्हणजे
नाही नाही बघत कसा होता रे?
आम्ही आमची रील काढतो, तुला काय करायचं?
काय करायचं म्हणजे? अरे वडील झाले माणसं आम्ही गावातले.
मग
अरे तुम्हाला काय बोल बोल
मग काय,
बोल बोल बोल.
बोल, मारत नाही तर मग तुमची पूजा करायची का?
मग काय मारायचं का मग?
हा
अरे अभ्यास करावा, चांगल्या शाळेत जावं. हे तर गेलं वायाला, तुम्ही त्याच्याबरोबर वायाला चालला का?
मग त्याच्यामुळे त्याचं लग्न व्हाय नाही या
अरे रील मग
अय अय
बुट्याचं झुराळाचं.
अरे रील काढून काय भाऊ काही होत नाही कोणाचं, कळलं का? शाळा शिक, नोकरीला लाग चांगलं.
आम्ही आमच्या आनंदासाठी रील काढतो, आम्ही तिथलं नाही धरू, तुम्हाला काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
जळू राहिले ते, जळू राहिले
हा
ए श्याम्या देव कर यांना काढून.
आपल्या.
काय
नाही नाही, म्हणजे आम्ही रील काढलो, आम्हाला बोलायचं, आम्हाला हाणायचं, तुम्ही गावभर हिंडता सगळ्याची मार.
गपचिप निघायचं. बस बोल नको जास्त तू, कळलं ना? आवाज नाही करायचा जास्त, लगेच निघायचं. हा गिरी खाटी गिरी याला.
आम्ही अजिबात जाणार नाही.
डेपुटी ते राहतोय म्हणून ह्यो लय शहाणपणा करतो बाई. ए असं समजू नको मी डेपुटीच्या घरी राहतोय म्हणजे श्याम्या आणि जाल्याला तू आणशीन असं होत नाही बघा, सगळे
हा
मग आम्ही आमचं काम राहिलो, तुम्ही तुमचं जरा ना वाजितलं.
घाबरत येत. बघ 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 श्याम्या, चल.
काय म्हणलं? यो घे, चल निघ
आम्ही नाही जात.
हा
निघ.
रील रील काढ रे आपली इथं, चल.
अय काढायच नाही तुम्हाला, प्रेमा
रील काढ,
वावर बाज.
सांगतोय, चल नाही का.
तुम्ही दुसरीकडे जाणार आहो, आम्हाला काढू देणार रील.
चल चल
ए
ओ ओ शामराव, तुमच्या आधी आलेलो आहे ना मी, आम्ही तुमच्या आधी आलेलो आहे ना.
निघ. टाक रे ठोके टाक रे. आधी नंतरचा प्रश्न नाही, चल ये रे
जा,
नाही जाणार, नाही जाणार.
इकडं,
हा ना,
चल निघ निघ, चल चल निघ निघ
शहाणपणच करते राव.
जात ना, काय मारू राहिले काय.
निघ.
चल जाऊ दे.
मोठे माणसं सांगत काय चालेल नाही रे तुम्हाला.
अरे जाऊ राहिलो ना आम्ही, काय येऊ राहिलो तीनदा तीनदा माग.
निघतो का निघतो का निघतो का निघतो का निघ ना, त्याच्याकडे बघूच आपण.
कसा गुरकुतो बघितला का? बघितला ना? हे डेपुटीचं वळण असेल मला असं वाटत आहे सगळं.
डेपुटीला सांगू चल.
डेपुटी सांगत असेल श्याम्या जाल्या इकडं वावरात फिरकायला लागला ना त्यांना इकडे येऊ नको देऊ म्हणून.
तसंच काहीतरी दिसतंय या.
तेच ना राहतंय तारण नसताना.
बरं झालं.
डेपुटी
काय रे?
आता शामराव जे आले,
काय केलं तिने?
अहो मरणाचा हाणलाय आम्हाला.
तुम्हाला का म्हणलं काहीतरी खोड्या केल्या असेल त्यांच्या तुम्ही?
मी काय थोडं तर मी राहणार होतो दिवसभर, पण म्हणलं काम झालं, म्हणलं 5 मिनिटं रील ताडावा.
हा
हा आलेला होता माहिती आहे, म्हणजे तिथं रील ताडी बसलो, मरणाचं बदललं आम्हाला.
हा वावर आपलं, रील तुम्ही काढतात, सगळं आपलं, ते तुम्हाला हाणायचं कारण काय? तुम्ही त्याला बोलायचं ना, काय संमत आहे?
म्हणलो ना आम्ही, म्हणलं तुम्ही जावं तर दम देता, इथं आल्यावर दम देता म्हणलं. काय म्हणलं?
त्यांची दादागिरी ऐकून घ्यायची नाही, ते येत ना तुम्हाला इथे येऊन द्यायचे नाही, आपल्या रानात येऊन द्यायचे नाही तुम्हाला. ते हटकून त्यांना वाटते बरोबर रानात ते लोक काढून दिले का, यांचा कुठं ना कुठं डाव साधला जातो मग, नारळ ने हे ने ते ने.
खरंय खरंय.
आणि काय करा, मी आलो सीधा डबा देऊन खालच्या भागात, तसंच जाईन मी वर आता.
हा
आणि काय करू, जा इथं बस, उगा त्यांचा भरोसा नाही, काही कुठं काही कुठं नाही घालतील.
बरोबर.
जाऊ का?
हा दमन
हा जा
आणि ते एवढं काय घाबरत त्यांना तू?
घाबरच नाही, पण आता म्हणलं मोठे माणसं आहे ते एवढं ते बोला
मोठे माणसं आहेत ना, आदर करायचा, पण जर आपल्याला मेडियम करायला लागले त्यांचा आदर सोडून द्यायचा मग, बरं का?
नाही ते पाहतो आता मी गावात गेलो.
येऊ का?
जा दमानी मग, हळू हळू.
हॅलो.
हा हा जातो, नका माही काळजी करू. काय गाडी आहे बाबा ही.
दिघ्या तू ते पाहिलं का रे?
हा काय?
आपण रील बनवत होतो आणि ते जाल आहे ना झाडाच्या पाठीमागं काहीतरी लपित होता राव.
हा असं ना, त्यात पाहिलं तो
हा अरे आपण रील बनवत होतो तेव्हाच पाहिलंय.
माझ्या बरं ध्यानात नाही आलं.
अरे त्यांचा काहीतरी प्लॅन दिसतोय म्हणूनच आपल्याला काढून दिलंय वावरातून, माहिती का तुला?
हा राव, त्याच्यामुळं सांगलं आणि त्याचे आले नाही, आले आले.
चल आज आहे ना त्यांचा कार्यक्रमच करून टाकू. चल वावरात.
हो, मी ना डबल डबल मारताना म्हणजे त्यांचा मारतायचा, डेप्युटीच्या वरून बोलणे जायचे, मग तेच तरी बसायचं का?
अरे डेपुटीने काय सांगितलं, वावरात जायचं, आपलं वावर आहे.
अरे मान्य आहे, पण ते ऐका नीट, त्यांनी परत मारलं तेच तरी बसायचं. ते ज्याला जे हाती तिथं लाहते. मी नाही येणार, तुला जायचं तुझा.
अरे डेपुटी आहे ना, चल ना तू, मी चल.
झाल्या आता सगळं निवांत झालं, तुला सांगतो मी तिकडे बी पाहून आलो, कोणी नाही वावरात आता.
हा हा.
आता आपला कार्यक्रम सुरू करून निवांत काय. अरे डेपुटी इकडेच येऊ राहिले.
हे आता
अरे लप इकडे योग्याने त्यांना सांगितलं असणार आहे काहीतरी.
पण हे आहे का इथं?
काय येतच होते ना ते, कुठं गेले काय माहिती.
हा इथं जाऊ दे, उडत आहे लपवलेलं आहे पाय बरं,
या नारळाच्या झाडाखाली ठेवलेलं होतं.
पाय बरं. मी ना त्यांच्या जर लक्ष देतो, तू पाय
हा
आहे का तिथं?
चल पटकन
याच्या बाटले येत तरच आपण
राहू दे, बघू आपण काय करायचं. अयो
कुठं निघाले?
चाललोय आम्ही तिकडं,
तिकडं
रील काढायला.
इकडं इकडं
तिकडं चालले आणि इकडं निघाले का? इकडंच चाललेत
इकडं चाललोय. जाऊ का?
काय? भाकरी बिकरी आहेत का काय?
नाही नाही काय नाही.
नाही नाही राहू द्या ना. अहो जाऊ द्या ना
सोडा
सदा भाऊ, जाऊ द्या ना.
ना ए मावल्या दाबू दाबू धरीत मला खायची. अयो अयो दारू.
आम्ही नव्हतो पेत.
अरे अरे तू तर लय माळकऱ्यांमध्ये फिरवतो, वर वर ओके ना आतून झोके. तुला श्वसन का ग्लास भर प्याला तर येरी थोडी खाशीन ना. जीव केवढा बाटले केवढा चालवले योग्या याला ना दिला येतो का तू?
अहो सदा भाऊ तुम्ही ऐकून घ्या ना.
हा हा
आम्ही रील बनवत होतो आणि ना जाल्याने शामेने ना तिथं ही पिशवी लपून ठेवली होती रानात.
हा.
आम्ही घेऊन आलोय.
अरे मग आम्हाला सांगायचं ना, आमच्याकडं द्यायची ना, दारूबंदी आहे ना. त्यांच्याकडून लपून आणली, रानातून आणली आणि रानात चालली आहे ना.
अहो हा, त्यांनी आम्हाला आणलं होतं आधी, मग आम्हाला त्यांनी आणलं, मग आम्ही म्हणलं त्यांची आता मज्जा करू.
डेपुटीकडे घेऊन चाललो होतो.
चकनाकम नाही चालवला थोडा थोडा डेपुटीकडे घेऊन चाललो. दारू गावात जमा करायची का डेपुटीकडे रानात घेऊन चालले?
डेपुटी रानात गेलेले डबा घेऊन.
अरे रानात कशाला जातो हा?
अहो.
परत जर तुम्ही दिसली ना दारू बिरू, लगेच फोन करून सांगायचं आम्हाला, इथे इथं दारू आहे का? ही दारू बंदी अशा हातात घेऊन गावात वास देत चालले काय सगळ्या गल्लीनी? हा नाही ना, निघा आता, बोरं खा, येईन त्याचा आवाज.
नाही नाही नाही, चल. हा हा.
गेली गेली गेली. आता टेन्शन नाही तुला सांगतो.
हा
हा कुठे ठेवली इथंच ना? बघ बघ बघ, घे चल घे लवकर टपक्यान, कोणी यायच्या आत.
चल ना, उरक ना, घे ना, काय बघ तोंडाकडे. अरे काय झालं?
ते तर मला नाही.
काय
मग
इथं छुला होता ना तो हा.
मग आता ठेवला होता काय संघ होता तू देखता ठेवला ना मी इथे.
झाल्या अरे केली तू शहाणपणा केला तू. मी मग अशी तिकडे वावरात पाहायला गेलो, कोण नाही तर तू केली लंपास. हा
ऐ मी कशाला लांबपास करू, मला काय करायचं तिचं?
काय करायचं?
मग
अरे तुलाच लय लागते प्यायला माझ्यापेक्षा डबल. संध्याकाळची सोय करून ठेवली तो लगेच. असं नसतं झाल्या.
ऐ मा संशय बिंशय काय घेऊ नको बरं का, असं तुला सांगतोय मी.
संशयाचा काय संबंध आहे भाऊ? तो हातान तू ठेवली, मी होतो की इथं? मी तिकडे गेलो होतो की नाही? मी इथं कोण होतो? एकटा तूच होता.
तिथं होतो, इथं होतो का मी एकटा?
किती वेळ लागतो यायला तिकून इकडं? 2 मिनिटात जिकडे तिकडे सगळं.
मोकार डोकं खाऊ नको श्याम्या, तुला सांगतो मी काय दारू घेतलेली नाही. हा तू काय माझा असा आळ घेतोस राव.
मला घ्यायचा प्रश्न नाही, इथून जाऊ नको तुला सांगतो मी. कुठेतरी बघावं लागेल ती कोण नेली काय नेली, आता काय करायचं नेमकं? हा काय आता तूच ठेवली होती, काय बघायचं म्हणजे?
बघ ना मग.
मी आलो बघून आता तिथं नाही तर.
तू माझ्या डोक्यात शिरू नको राव श्याम्या, मी ठेवलेलं नाही अजिबात. मी आम्ही ठेवली पण मी घेतलेली नाही.
अरे तूच ठेवली होती ना.
मी कशाला घेऊ ती, मला काय करायचं तिचं?
काय
जोडी काय चाललाय कलगी तुरा?
काय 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 नाही, आपलं चाललं होतं असं.
हा हा
चाललं होत मग बसून चालून द्यायचं ना, उभ्याने काय चाललं होतं?
हा तुम्ही ना आता बोलायला काय आता काय बोलावं यांना बसून.
मोकार तुम्ही दुखावर मीठ नका चोळून लाल नका करू,
हा
हा
दुखावर मीठ चोळून लाल नका करू.
पुढे कापलंय तो समजन का नाही? काय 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 नाही ना?
काय काही नाही, काही नाही आमचं, काही नाही आमचं.
हा काय नाही.
हा
बर मग जरा सावकाश चालून द्या.
हा अरे सदाभाऊ सदाभाऊ थांबा, बघूया काय
हा
काय
पिशवीत काय?
बघू दे इकडे पिशीत काय,
हा मग
पिशवीत काय? अय
पिशीत काय दाखवा ना एक मिनिट.
पिशवी द्या.
पिशवीत काय
होय श्याम्या आपलंच आहे.
अरे आपलीच पिशी आहे ती.
हा
तुमचीच आहे का? डोक्यात फोडीन. गावात दारू बंदी केली आणि तुमच्या पिशा बारकाले पोरं प्यायला लागले तुमच्या नादानी.
म्हणजे
म्हणजे
ही पिशवी कोणाकून आणली म्या?
कोणाकून
कोणाकून तुम्ही सांगा, कोणाकून आणली आम्ही?
कोणाकून आणली?
तुम्हीच नेली, इथून आम्ही ठेवली होती.
आल्या इथं परत मोठं तोंड घेऊन सांगतो,
अयो
हा
दारू बंदी केली आणि इथं ठेवली होती. ही दारू पिऊन गाव नासवायचं का?
मग
आम्ही दुसऱ्या गावातून आणली होती, गावात बंदी आहे म्हणून.
हा
तिकडं तार पडायचं नाही, पिऊन पाटात मारायचं, उलथ पालथ व्हायचं गाव.
इकडं काय आलतो?
नाही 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 जाल्या बरोबर आहे जाल्या.
काळ्या जर बघितलं ना
हा
अरे नुसतं नावाला वतनदार घरा नाही,
पोका वासा, पोका वासा, आवाज आहे भासा भासा.
स्वतःच्या पैशानी प्यायची नाही. आपली दिसली उचलली लगेच चालले घेऊन चोरून घरी प्यायला.
हा
तुम्हाला कुणी आणायला सांगितलं इकडं?
कोणी
इकडं हे तुमचं नाव आहे त्याच्यावर, याच्यावर कंपनीचं वेगळं नाव आहे, याच्यावर जाल्या
द्या
असं ना नाव नाही, आम्ही
श्याम्या नाव आहेत का तुमचे?
पिशी आमची, त्यात बाटल्या आहेत आमच्या.
डोक्यात फोडीन बाटली, दारूबंदी करायची, परत बाटल्या माग आता.
मग घरी घेऊन कुठं चालले तुम्ही मग?
द्या ना, हो द्या ना, मग आता द्या ना, आता द्या ना.
हा दारूबंदी करायची म्हणजे करायची. ठरलंय डेपुटीचं ना आमचं भांडण असन पण तत्व मात्र एक आहे.
हा
हा
हा घरी नेऊन प्यायची फुकटची.
हा
चालली तिकडं.
बघ दिली फेकून. अयो
ए चल बघू आपण जाऊन. हा? लय आवाज झाला रे खाळ. कायच काय राहिलंय आता? सदा आणि डेपुटी आहे ना.
कधी बी आवडायची.
नाही तू थांब, तू थांब, तुला सांगतो हे खेळ सगळं आहे ना त्या डिग्याने योग्याने केलाय, रंगाचा बेरंग केलाय. आपल्याला सापडू दे परत, बघू आपण त्याच्याकडे. हा
झुरळाला आहे ना त्याच्या नाकात ये टोची तू. चल
चल बघू आपण त्याला कुठे ते आता.
तू ही रील काढतो चल तो या अकाउंटला
हा कोणतं गाणं घ्यायचं?
कोणतं म्हणतो?
झाल्या बघितलं का ते?
हा चल हे चल छैया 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 चल छैया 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 आली तो ना, चल छैया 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 चल छैया छैया.
बघ ते रील काढून राहिली परत. आता आहे ना अशी निपसा चंद धरून आपला सगळा रंगाचा बेरंग केला तिने.
चल छैया छैया.
हा अरे परत आले का
परत आले का तुम्ही? ह्या जागेवर पण आले का आता?
या जागेवर आले का तुमची
तर ध्यान रावरीला आम्हाला.
काय रे रावरीला?
रील करून द्या. आमच्या रंगाचा बेरंग केला.
हा
हा काय दिलं त्या
काय
बाटल्या कशाला दिल्या आमच्या सदा भाऊला?
मग आता ही तळतळ येते ना, मग आम्हाला मगाशी तळतळ आली होती नव्हती. आम्ही आमची रील ताडीत होतो ना.
हा
आम्ही तुमच्या वाटा होतो का? आले हाणलं, हाणलं तर हाणलं, वरून आमच्या डेपुटीच्या रानातून आम्हाला साडून द्या.
काढून द्याचा म्हणजे भाऊ मग आम्हाला ती मोकळी जागा लागत होती म्हणून आम्ही काढून दिलं ना तुम्हाला.
म्हणजे मग
मग तुमचा दाम तुम्ही शांततेत तरी ना, आम्ही आमचा दाम तरीच होतो ना शांततेत. आम्ही तुम्हाला शब्द बोललो का तर आम्हाला रील ताड, तुम्ही प्यायला आले तर तायला आले, मरायला आले इथं.
बरोबर आहे.
मरायला म्हणतो
मग आहे असं बोलणार मी.
असं बोलणार
काय कस काय बोलणार असं? म्हणजे आमची लपिली ती लपिली वरून शहाणपणा करतो काय?
अहो तू,
लपिली होती तर आम्हाला आणायची ना मग द्यायची ना आमची.
आम्हाला द्यायची ना आमची, काय दिली साधा भाऊ?
साधा भाऊला काय दिली?
अहो मान्य आहे, साधा बोलता दिली. आम्ही चाललो होतो डेपोटी तर द्यायला, सदाभाऊ मध्ये भेटले.
हा
सदाभाऊ म्हणे आता हे राडे चाल केले. म्हणलं हे आमचे नाही आहे, हे श्यामाचे आणि ज्याला लपवली होती आणि त्यांनी आम्हाला हाणलं होतं, म्हणून आम्ही ना त्यांची डेपोटी तर बाटले घेऊन चाललो होतो.
बघ बघ श्याम्या,
तुम्ही आम्हाला हाणलं नसतं, तुम्ही आम्हाला रील ताडून दिली नसती तर एवढं प्रकरण घडलंच नसतं.
असं ना, आता प्रकरण घडलंय ना,
हा
आता यांना चांगलं प्रकरण आपण घडू मग.
आणि नाही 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 वरून ते झालं. अहो मान्य आहे, तुम्ही पेता हे करता, बाहेर जावरून आणता हे करता. अहो पण आमच्यासारखे पोरं सोरं पहा ना. अहो तरुण पिढीला
तुमच्याकडून काय शिकायचं आम्ही?
काय शिकायचं,
काय शिकायचं हे
काय
काय शिकायचं?
बाटल्यांच्या चटणी.
दारू प्यायची.
बर बर
अरे मग त्याच्यामुळेच आम्ही तुम्हाला काढून देत होतो ना तिथून. तुमच्या समोर आम्हाला प्यायची नव्हती ना, म्हणूनच तुम्हाला तिथून हाकलून देत होतो आम्ही.
हा बावळट मग.
पण तुमच्या आधी.
तुमच्या समोर नव्हती प्यायची आम्हाला. जाल्या बघतो काय तू.